नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. आता आपण आलेलो आहे भैच्या दावणीवरती भैची बैल बघण्यासाठी. तर आता बैला विचारूया हे कुठला बैल आहे काय ते. तर मित्रांनो बघू शकताय हा भैचा बैल आहे. भै दाताला कसा आहे काय हे? दाताला कसा आहे बैल? दाताला आता साई जाते मित्रांनो बैल. हा बैलाची बघू शकताय तुम्ही लांबी रुंदी बघू शकता, एकदम छातीला सुद्धा बघू शकताय कसं एकदम पिळदार शरीर जे म्हणतात ते असंच असतंय बैलाचं. बैलाचं पाय तुम्ही बघू शकताय कसा आहे बैल नुसता, कलर वगैरे बघू शकताय. आता भैच्या धावणला किती एक 2-3 वर्षापासून आहे ना बैल हे? हा, एक 2 वर्ष झालं बैल भैच्या धावणला बैल आहे ह्यो. बैल बघू शकता एकदम मागणं बिगणं एकदम शरीर बिरीर एकदम असं पिळदार शरीराचा बैल आहे. आणि याच्या कालवड सुद्धा एकदम अशा देखण्या पडलेल्या मित्रांनो. कालवडीचा काही विषयच घेत नाही बैलाचा असा. कालवडी जोरात पडले त्या बैलाचं तोंड बिंड बघू शकता तुम्ही कसं आहे तोंड वगैरे. तोंडाला असा एक नंबर असा बैल आहे. डोळ्याला काजळी आहे. कान वगैरे बघू शकताय. आणि असा म्हणजे असा कोसा बैल आहे. कांबळ वगैरे बघू शकता तुम्ही, कांबळ सुद्धा एकदम अशी मापमापी कांबळ आहे. बैलाला तोंडही एक नंबर आहे. शिंग ही बघू शकता बैलाची अशी एक नंबर शिंग आहे ते. परत आता पुढे सुद्धा एक नवीन आणि एक बहिण खोंड आणलेला आहे. आणि एक दोन खरेदी आहे त्या भैया नवीन. आता आता पुढची खरेदी तुम्हाला दाखवतो. ही आता नुकतीच भैया धावणला नवीन खरेदी झालेली आहे मित्रांनो. आता हे दाताला आदत वासरू आहे. आता 2 गाई झालेली त्याच्याकडून. एक एक नंबर असं वासरू आहे, तिकोंडी राजाच्या खाणीतलं वासरू आहे. आपल्या काम्या बैलाची पैदास आहे. हे तोंडाला वगैरे बघू शकता, एक नंबर असं वासरू आहे. एकदम म्हणजे असं एकदम असं मारकीफाना एकदम म्हणजे रागीट स्वभावात वासरू आहे. पायाला वगैरे बघू शकता तुम्ही कसा आहे पाय, शरीराचा बांधाही असा एक नंबर आहे मित्रांनो. असं बघा एकदम असा तापट स्वभाव आहे. शिंगाला वगैरे बघू शकता तुम्ही कसा आहे. हा बघू शकताय कसा आहे वासरू. तोंडालाही असं एक नंबर असं वासरू आहे. एकदम असं शरीर सुद्धा असं शरीर निष्ठे जशी पैलवानाचा कसा बांधा तयार केला जातो, पैलवान कसा तयार केला जातो तशा प्रकारे बैलाची संपूर्ण शरीर निष्ठा आहे. हा बघू शकताय बैल कसा आहे काय, मागून सुद्धा तुम्हाला दाखवतो. वशिंड वगैरे एक नंबर असा आहे. ह्याचा सुद्धा कलर असा फिकट कोसा कलरचा ह्यो एक नंबर असा बैल आहे. मागणंही बघू शकता तुम्ही बघा, एकदम असा तापट स्वभावाचा बैल आहे. एकदम असा तापट म्हणजे फुल तापट स्वभावाचा बैल आहे हे. आता हे बघू शकताय पुढणंही
आमचा काला नाही माग.
एकदम असा तापट स्वभावाचा बैल आहे.
काय काला नाही.
आता ही नुकतीच 3,05,000ची खरेदी झालेली बैल भैजी नवीन.
आता नुकतीच 3,05,000ची खरेदी झालेली आहे भैजी. हा सुद्धा आपल्या, हा कुठल्या खाण्यातला म्हटला अभय बैल?
उमराने सोन्या बैल.
हा उमराईने सोन्याची पैदास आहे. डपळापूरवरनं खरेदी झालेली भैजी नुसती 3,05,000 रुपयाची खरेदी झालेली आहे. आता दाताला दुसरा आहे. चौसा दात लावण्या नुसता रंगात आलेला नुसता. आता बघू शकताय फुल असा म्हणजे शरीर निष्ठ ही बघू शकताय. छातीला एकदम म्हणजे असं जशी पैलवानाचे कसे शरीर लिस्ट तयार केली जाते तशा प्रकारे जे शरीर लिस्ट आहे. छातीचा बांधा तुम्ही बघू शकताय, ज्या शरीराचा बांधा बघू शकताय कसा आहे काय ते. एक नंबर असा शरीराचा बांधा हे बघून घेऊ शकताय मित्रांनो कसा आहे. वशिंड हे बघा, परत पाठीमागून बघा कसा आहे. पाठीमागून हे बघू शकताय तुम्ही कसा आहे बैल काय हे. एक नंबर असा बैल आहे मित्रांनो. पाय ही बघून घ्या आता, पायालाही एक नंबर असा बैल आहे. आता सध्या भैजा दावणीला 3 बैल आहे ते. आणि ह्यांचा पत्ता जो आहे आपला, तर मित्रांनो आता भैजा तुम्हाला पत्ता पाहिजे असेल तर भैजा पत्ता आहे आटपाडीमध्ये भिंगेवाडी. भिंगेवाडीमधून तिथं आता भैजा तिथं कोणाला जर विचारलं भिंगेवाडीमध्ये तुम्ही आला तर तिथं भैजं लगे नाव तुम्हाला कळून जाईल. आता सध्या भैजा लावलेला आहे ना 3 वासरं आहे ते. आता हे मागचं एक, आता हे भैजे म्हणजे पहिला की सुरुवातीचा बैल आहे ह्यो. ह्यो भैजा सुरुवातीचा बैल आहे. आणि भैजा आपण वरती मोबाईल नंबर दिलेला आहे भैजा, यावरती संपर्क करा. आणि आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो हे आपल्याला कमेंटच्याद्वारे नक्की कळवा. आणि इथून पुढे व्हिडिओ कशाविषयी पाहिजे हे आपल्याला कमेंट नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सांगली प्रवीण यूट्यूब पेज सबस्क्राईब करा. धन्यवाद.